हाय फ्रेंड, तर आज मी व्हिडिओ शूट करते. तर हा आहे लाडू. तर माझं कानातलं लाडूने हरवलं होतं, सापडलं ते, तो सारखं ओढून ओढून म्हणून मी आता काढूनच ठेवलेत कानातले. काय करते लाडू? आम्ही बघतोय टीव्ही. चहा घेतलाय आताच लाडूनी मी. देवपूजा केली. देवबाप्पा केला का लाडू? देवबाप्पा केला? देवबाप्पा हे असं वडतोय सारखं काही ना काही. किती खुश झालाय त्याला पाहून. हाय फ्रेंड, तर लाडूचे पप्पा आलेले आहेत. तर आज मी जेवणामध्ये पनीरची भाजी आणि चपाती बनवणार आहे. ते मी पीठ मळून ठेवलंय आणि हे पनीरच्या भाजीसाठी टोमॅटो आणि कांदा परतून घेते. इथं लसूण पण निवडून ठेवलाय. चला तुम्हाला दाखवते मी पुढे काय करते. ते लाडूला खायला बनवते. पनीर फ्राय करून घेतलंय. इथं कोथिंबीर आणि मटार सोलून घेतलेत आणि इथे जो मी मसाला बनवला होता तो फ्राय करते त्याला.
चालू केलेले.
नाही कर. तर आता याच्यामध्ये मी सर्व मसाले आणि मटर घालून घेतले. पनीर मसाला आणि लाल तिखट हे सगळे मसाले घालून मी चांगलं फ्राय केले. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. तर हे पाणी ॲड करून पाच मिनिटं आपण मीडियम गॅसवरती ठेवूया. तर मग तर इथे मी भाजीवरती झाकण ठेवले पाच मिनिटं मीडियम गॅसवरती. तोपर्यंत मी चपाती बनवून घेते आणि परत भेटते तुमच्याशी. ते माझी भाजी बनवून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. इथे चपाती पण बनवली आणि आता इथे मी तंदूर रोटी बनवणार आहे माझ्यासाठी. तर हे पीठ मी मळून ठेवले थोडंसं भिजण्यासाठी. तुम्हाला दाखवते मी कशी बनवते तंदूर रोटी. मला तर काही येत नाही, पण लाडूच्या पप्पाला माहिती आहे हॉटेलमुळे, तर ते मला सांगणार आहेत कशी बनवायची. तर तुम्हाला नक्की दाखवते मी बनवताना. लाडूचे चालली तिकडं मस्ती पप्पासोबत. आणि मी आता इथे थोडे दोन तीन पापड पण फ्राय करणार आहे. ही बघा, याला म्हणतात टोपी रोटी. ही अशी ओपन होते टोपीसारखी, म्हणून याला टोपी रोटी म्हणतात.
हाताला तेल लावून घेते. आता काय करू? असं करू. तर अशा प्रकारे रोटी बनवून झालेली आहे. ही लास्टची रोटी आहे. तर रोटी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता अशी झालेली आहे पनीरची भाजी. दहा आणि इथं माझे सगळे कामं आवरले, आम्ही जेवण वगैरे केले. नंतर मी हा पाहू शकता किचन ओटा वगैरे क्लीन केला. इकडे भांडे घासून ठेवले, तिथे लाडूला शिरा बनवलाय. इथे दूध ते सकाळी गरम करायचे कारण की त्याच्यात बर्फ आहे. आणि हे इथे दूध गरम करायला ठेवले. तर जेवण वगैरे केले. जेवायला खूप लाडूने त्रास दिला. तो तसंच करतो नेहमी, काही व्यवस्थित जेवण देत नाही. भाजी वड हे वड त्याचं चालूच असतं नेहमीचं. आता तो पप्पांसोबत खेळतोय. तर मी तोपर्यंत सगळे कामं वगैरे आवरून घेतले. हे पाहू शकता सगळं क्लीन झालेलं आहे. तर पनीरची भाजी छान झाली. मी पूर्ण रेसिपी डिटेल्समध्ये दाखवू नाही शकले, पण मी सांगेन तुम्हाला कशी बनवली ते. नेक्स्ट टाईम नक्की पूर्ण रेसिपी मी शेअर करीन तुमच्यासोबत. आणि तंदूर रोटीही बनवली होती घरीच आज. चपाती पण बनवली होती त्यांनी. एक चपाती त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी तंदूर रोटी बनवली होती. मला आवडते तंदूर रोटी म्हणून आणि त्यांना चपाती आवडते, तर त्यांच्यासाठी चपाती आणि माझ्यासाठी तंदूर रोटी असं काहीसं जेवण होतं आज. आम्ही जेवलो होतो. आता आता साडे दहा वाजलेत. लाडूला खाऊ घालते, त्याची मालिश करते आणि त्याला झोपी लावते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.